नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण भरलं कारलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपी ही नेहमीप्रमाणे अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. तर हे कारलं न खाणारे सुद्धा मागू मागू खातील अशी ही रेसिपी आहे. तर चला रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी 5 ते 6 कारले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीचे आपल्याला छोटे छोटे कारले घ्यायचे आहेत. आणि कारले घेताना शक्यतो हिरव्या देठाचेच कारले घ्यायचे, म्हणजे ते ताजे ताजे असतात, जास्त दिवसाचे नसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला समोरचे आणि मागचा जो पार्ट आहे त्याचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि आतमध्ये याला चीर देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि आतमध्ये ज्या बिया असतात त्या पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व कारल्यांच्या बिया आतल्या काढून घेतलेल्या आहेत. आणि जे वरचं कवर असतं थोडंसं, तर त्यालासुद्धा आपल्याला थोडं थोडं चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व कारले कट करून घेतलेले आहेत. हे पहा, मध्ये अशी चीर देऊन घ्यायची आहे आणि आतला भागातलं जे काही आहे बी ते सर्व काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पाणी छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी येते आहे तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊया. तर आता इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर अर्धी वाटी शेंगदाणे, लसण आणि जिरे आणि धणे घालायचे आहेत. तर एक एक चमचा मी इथे धणे आणि जिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा इथे मी तीळ घेतलेले आहे. तर तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि 1 चमचा इथे मी मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे. तर इथे आपल्याला मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करता येतं. आणि थोडासा इथे चवीनुसार अर्धा चमचा मी इथे गूळसुद्धा घातलेला आहे आणि चवीनुसार आता इथे मीठ घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे हे सर्व मिश्रण बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. आणि आता आपण इथे थोडीशी मी इथं चिंच घातलेली आहे. चिंचेमुळे काय होतं की जो कारल्यातला कडूपणा असतो तो कमी होण्यास मदत होते आणि कारल्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर हे पहा, आता इथे आपल्याला सर्व कारले यामध्ये पाण्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि एक 10 मिनिटासाठी कमी गॅसवरती याला आपल्याला फक्त असं वाफवून घ्यायचं आहे. जास्त पण याला गाळ असं शिजवायचं नाही आहे. अगदी कमी गॅसवरती 10 मिनिटासाठी आपण याला फक्त वाफवून घेणार आहोत.
तर छान असे आपले कारले वाफवून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. बस आपल्याला इतकेच असे उकडून घ्यायचे आहेत. तर आता हे आपले कारले वाफवून झालेले आहेत. आता याला पूर्णपणे साईडला काढून थंड करून घ्यायचे आहेत आणि कारले थंड झाले की यामध्ये जो आपण मसाला बनवून घेतला होता तर तो आपल्याला चांगल्या पद्धतीने कारल्यामध्ये आतपर्यंत असा दाबून दाबून भरायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका, म्हणजे मलासुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. तर आता इथे सर्व कारले भरून झालेले आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, थोडे जिरे घातलेले आहेत आणि थोडासा इथे मी चिमूटभर हिंगसुद्धा घातलेला आहे. तर हिंगामुळे कारल्यांना खूप छान अशी चव येते, टेस्ट येते. आता हे सर्व आपले भरलेले कारले आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि कमी गॅसवरती खमंग असे छान असे आपल्याला कारले परतून घ्यायचे आहेत, कारण आपण याला आधीच थोडंसं वाफवून घेतलेलं आहे, त्यामुळे या कारल्यांना शिजण्यासाठी जास्त असा वेळ लागत नाही. तर कमी गॅसवरतीच आपल्याला छान असे कारले परतून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये वाफवून घेतल्यामुळे हे कारल्याचं जे कडू पाणी असतं ते कमी होतं आणि कारले खूप छान लागतात. याला आपण 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. तर हे बघा, मी थोडंसं झाकून ठेवलं होतं, मध्ये मध्ये हलवायचं आहे आणि चेक करायचं आहे. आता आपले कारले तयार झालेले आहेत. थोडीशी वरून मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तयार झालेले आहेत आपले कारले, तुम्ही पाहू शकता. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि कारले न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तर हे पहा, असं याला दाबून थोडंसं चेक करायचं आहे की कारलं आपलं शिजलं आहे की नाही. तर हे कारले तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही झटपट पद्धतीने बनवू शकतात आणि त्यांना हे नक्कीच आवडेल. तर या पद्धतीने बनवलेले कारले हे 2 ते 3 दिवससुद्धा टिकून राहतात. बिना फ्रीजचे सुद्धा हे 2 ते 3 दिवस आरामात टिकतात किंवा तुम्ही प्रवासाला जात असाल अशा वेळीसुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवलेले जर कारले नेले तर तिथेसुद्धा आपल्याला हे उपयोगी पडतात. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.